नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा, कारण कधी दुःख चेहऱ्यावरती आणायचं नाही, आनंदानेच हसायचं, जगायचं, खेळायचं, मौज मजा करायची, कारण आले जीवनात काहीच नाही आहे. तर मित्रांनो, मी हा पहिला व्हिडिओ बनवतो आहे, माझा पहिला व्लॉग आहे आणि माझं नाव आहे shravan ughade, राहायला वेळुंजाला आहे, तालुका त्र्यंबक, जिल्हा नाशिक. तर मित्रांनो, मी म्हणजे माझ्या मनात पण नव्हतं की मी एखादा चॅनल चालू करावं म्हणून. तर मी आपल्या खेडेगावातल्या काही गमती जमती असतील, सणवार असतील किंवा ज्या चालीरीती रूढी परंपरा असतील त्या आणि लोकांचं जे ग्रामीण जीवन असतं ना, ते दाखवण्याचा प्रयत्न मी आपल्या व्हिडिओमधून करणार आहे. तर मी थोडक्यात तुम्हाला दाखवतो, इथं मुलं आहे ना काहीतरी खेळ खेळत होते, तर तो खेळ तुम्हाला दाखवतो. आणि आपला हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा मला. तर चला बघूया ती मुलं कोणता खेळ खेळत आहेत. मित्रांनो, आता आपण आलो आहे इथं शाळेजवळ आणि शाळेजवळ आलो असताना इथं माझी मुलगी खेळत आहे बघा. कीर्ती काय करते, काय करते? हे बघा माझी छोटी मुलगी आणि इथं मुलं पण खेळत आहेत बघा. श्यामू कोणता खेळ खेळू राहिले? हा काय? शिळबॉल. हां, शिळबॉल खेळू राहिले. तर इथं आहे ना, हे बघा त्यांनी शिळा रचलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारचे ते पटापट रचायच्या आणि या बॉलने आउट करायचं. हे बघा इथं शिळा रचलेला आहे आणि तिकडे आउट करतायत बघा. अशा प्रकारे हा कापडाचा बॉल बनवलेला आहे. हे बघा, हे पूर्ण रचून झालं की खेळ पूर्ण होतो. तर लहानपणी हा खेळ खूप आपण खेळायचो, तुम्ही पण खेळले असाल आणि बालपणीच्या आठवणी तुमच्या बरोबर डोळ्यासमोर आले असतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, जेणेकरून असेच व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.